श्री क्षेत्र नाणीजधाम येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजच्या वतीने आज अकोले शहरात नववर्षाचं स्वागत निमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजारतळापासून निघालेली ही शोभायात्रा कारखाना रोडपर्यंत गेली. तिथे सत्संग सोहळा पार पडला. शोभायात्रेमध्ये भव्य रथ तसेच भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी सर्व वातावरण भक्तिमय झालं होतं. या शोभायात्रेत भगवान शंकर, गणपती, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, स्वामी समर्थ, गजानन महाराज, वासुदेव ही पात्रे साकारण्यात आली होती. विविध सामाजिक संदेश देणारे फलके घेऊन भाविक सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आज दिनांकसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तसेच स्वस्वरूप संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या विचाराने आज हिंदू नववर्ष गुढीपाडवा या निमित्ताने उत्तर अहिल्यानगर या ठिकाणी अकोले तालुका जो कळसुबाई या शिखराच्या पायथ्याशी असलेला हा उत्तर अहिल्यानगर मधील तालुका आहे, या तालुक्यामधून आज आपण हिंदू नववर्षाची ही भव्य अशी शोभायात्रा काढून आपण एक हिंदू नववर्षाचा हा स्वामीजींचा जो विचार आहे आणि आपण या शोभायात्रेने आजचा हा आपला हा पहिला वर्षाचा पहिला दिवस म्हणून आणि अतिशय आनंद उत्सवामध्ये आपण हा साजरा.